नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती आपण आता आढावा घेण्यासाठी आलो आहोत मावळ तालुक्यातील त्यातले अंदर मावळातील एक गाव, ते म्हणजे वाहानगाव. या वाहानगावामध्ये आपण आलेलो आहोत. नक्की इथे जे लोक आहेत त्यांचा कौल कोणाला आहे किंवा त्यांचं काय मत आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती, त्यांचं मत कोणाला आहे किंवा त्यांच्या गावातला विकास झालेला आहे का? चला तर.
हे ना भैरवनाथ विद्यालय तिकडे आहे शाळेला.
शाळेला.
शाळेला तर अण्णांनी आहे ना त्याच्यासाठी संडास दिली, बाथरूम दिलं, त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था केली, त्याच्यासाठी रोड केला, त्याच्यासाठी सगळं केलं अण्णांनी त्या मुलांसाठी. अण्णांनी.
त्यामुळे तुम्ही ते खुश आहे.
हा.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
आमच्या वाणगावचं काळूबाईचं मंदिर बांधून दिलं. तिथं लय अडचणीची जागा होती. आमचा रस्ता करून दिला. फॉरेस्ट जागा होती ती दूर केलं सगळं. आमचं मंदिर छान बांधून दिलं. भव्य दिव्य मंदिर बांधून दिलं आमचं.
अच्छा. मावशी, तुम्ही काय सांगाल?
आमच्या गावाला रोड, परत रोडची कामं केली.
पुढे जरा पुढे या. हा हा बोला. हा.
आम्हाला देवांना नेलं, आम्हाला फिरायला अलिबागला नेलं, जिकडं तिकडं देवांना आम्हाला नेलं. काय अडचणी असं सुख अलिबागला नेलं होतं आणि शिर्डीला नेलं होतं.
कुठं कुठे फिरायला? हा. हा.
हा. मग असं फिरायला बिरायला नेलं, काही दुःखासुखात अडचणी ते आम्हाला उभे राहतात.
बरं. उभे राहा. बरं.
दिव्यागरला नेतं. आमची लय लय म्हणजे लय भारी सोय केली.
इकडं. हा.
अशी कुणी सोय करणार नाही एवढी अण्णांनी.
या आधी कधी गेले होते का तुम्ही फिरायला कुठं असं?
याच्या आधी न गेलोच नाही आम्ही फिरायला. आम्हाला अण्णांनीच नेले.
अण्णाने.
पंढरपूरला नेले, तिकडं दिव्यागरला नेले.
बरं.
हा, सगळे का आमचा सगळा खर्च अण्णांनी केलाय. हा.
हा, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, बोला. हा, बोला.
मोटर जळाली होती ती डीपीची.
हा हा हा.
मग अण्णांना नुसता फोन केला महिलांनी ना, तर लगेच दुसऱ्या दिवशी ती डीपी आली आणि आमचं पाणी चालू झालं.
पाणी चालू झालं. मावशी, तुम्ही काय सांगा?
मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी ना खूप आमच्या गावासाठी केलेले आहे.
केलेलं.
काळूबाईचं मंदिर असं छान बांधलंय आणि फाट्यापासून तर इथपर्यंत रोड चालू होणार आहे, आता अर्धा झालेला आहे. आणि काळूबाईच्या तिथं लय हे होते, अडचण होती, तिथं तर पूर्ण केलाय.
बरं.
हो.
पाणी आलं का गावात?
हो, घर तिथं पाणी आहे आमच्या गावात. हो.
तुमच्या घरी पाणी आलंय का?
पाणी आले भरपूर आमच्या, बाहेर नाही काय नाही.
बाहेर नाही होतं पाणी?
आमचा रस्ता पिन आता परत बनवून देणार आहे अण्णा.
परत येणार.
हा.
रोड बीड झालाय का?
रोड बीड झालाय.
मावशी, तुमच्या घरापाशी रोड झालाय?
तुमचा झालाय.
झालाय.
झालेला आहे.
हा.
हा, आणि पाणी?
पाणी आम्हाला दोन टाइम आहे, भरपूर पाणी आहे.
दोन टाइम. हा.
फुल पाणी आहे.
पहिले पाणी होतं?
नव्हतं.
आता पाणी आलं. फिरायला गेलते का तुम्ही?
गेलतो अलिबाग, देव.
आपण नाही, यांना काय, तुम्ही गेलता का फिरायला?
गेलो होतो.
हा.
लय मजा केली तिकडं आम्ही.
काही लोकांना वाटतं की माझ्या नुसतं काहीतरी फिरायला गेलं काय.
हा. नाही नाही नाही, लय भारी.
आता अण्णा म्हणतात की जर मी निवडून आलो तर मी तुम्हाला विमानात घेऊन जाणार.
हा हा.
हा?
हो.
जाणार का विमानात फिरायला?
जाणार.
मी अधिका पंढरीनाथ तनपुरे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्ष आहे. अण्णांनी लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचं काम वाणगावमध्ये एक नंबर झालेलं आहे. आता काळूबाईच्या मंदिरात जायला दिवसा पण भीती वाटत होती वाघा बिगाची याची त्याची, पण आता रात्रीचं म्हणलं तरी माणसं जातात, ते 4ला म्हणा किती 12ला म्हणा तरी कधी जा की आता इतकं भारी वाटतंय ना की कधी गेलं तरी आपल्याला दिवसा गेल्यासारखं वाटतंय तिथं, की इतकं मंदिर पण भारी झाले, रस्त्याची पण कामं आता फंड पण टाकलाय त्यांनी, आता महादेवाच्या पण मंदिराला पण टाकलाय. बरं अलिबाग बीच आम्ही दिवेआगर बीचला गेलो होतो, वयस्कर महिला तर कुणी नेत म्हणजे जात पण नाही आणि कुटुंब पण अशा महिलांना पण नेत नाही आणि असा योग पण येत नाही जाण्याचा की फॅमिली बनून जातात. बरं आज अण्णांनी ना त्या महिलांना समुद्र बघायला आणि एन्जॉय करायला, आणि कुटुंबात काय होतं सांगू का, स्वयंपाक आणि मुलांचं सगळ्यांचं हे कुटुंब म्हणून ते सांभाळण्याचं महिलांना कधीच म्हणजे असं सुख वगैरे नाही दिलं. बरं त्यांनी ते त्याच्या माध्यमातून आम्हाला तेवढं दाखवलं का आता महिलांनी 2 दिवस आहे ना इतकी एन्जॉय केली ना, ती अशी कुठंच केली नसेल. माहेरा गेलं तरीच माझं एक आठवण म्हणून हा भाऊ म्हणजे कसं की आता रक्षाबंधन निमित्ताने आम्हाला साड्यांचं पण त्यांनी वाटप केल्यामुळे ना की आम्हाला एक म्हणजे रक्षाबंधन म्हणून ही सादरी पण झाली त्यांच्या. आणि आता एक पण आता ही योजना पण निघाली लाडकी बहीण म्हणून, हा भाऊ हा सदैव आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय त्यांचं हे वाटत नाही. आणि ना एकच सांगते की ना माझे मिस्टर पण आजारी होते, दवाखान्यामध्ये ना पवनाला त्यांना फोन केला की म्हटलं अण्णा माझे मिस्टर आजारी, अण्णांनी लगेच फोन केला की पेशंटची काळजी पण घ्या आणि ताई तू घाबरू नको, तुला काय वाटलं ना तर मला लगेच फोन कर. ताईंचा सुद्धा फोन मला सारखा चालू होता, आधी का तुला डब्याची जर काळजी वाटत असेल ना तर डबं तुला देते मी तिथं लावून. आणि तसे म्हणजे आमच्या दीपाली ताई ना अध्यक्ष आहे, त्या सुद्धा म्हणजे आयसीयू रूम मध्ये ना बघायला 2-3 वेळा त्यांना सुद्धा बघायला तिथपर्यंत आले. म्हणजे अण्णांसारखे त्या सुद्धा म्हणजे कामाला पण अण्णांबरोबर आहे, तशा ताई पण आहे, सारिका ताई पण, अण्णा पण, आणि तशा दीपाली ताई, गणेश भाऊ, ही सगळी म्हणजे भक्कमपणे पाठीशी, हो महिलांच्या हे खंबीरपणे पाठीशी.
पाठीशी.
त्याच्यामुळे हे अण्णांचं कसं आहे सांगू का, भाऊ म्हणून हे पाठीशी आहे, असं हे आमची इच्छा आहे. आणि हे अण्णा हे जे होईन हे आमची घोषणा आहे.
अच्छा.
हो.
संगीता जगन्नाथ वाडेकर.
हा.
मी ज्या टायमाला उपसरपंच आहे त्या टायमाला अण्णाने आमच्या गावामध्ये हा.
तुम्ही उपसरपंच होता का? बरं.
सभामंडप नव्हता, सभामंडप पण दिला, सभामंडप पण दिला आणि मशानभूमी पण बांधून दिली त्यांनी. अण्णांनी जा नाही तिथं आमच्या इथं कामं केले.
पाण्याची सोय झाली का गावात?
पाण्याची सोय झाली आमच्या गावात, रोडची पण झाली.
रोडची? घरापाशी रोड आलाय का तुमच्या?
हो आलाय ना, आलाय आमच्या पण तिकडे खालच्या.
नाही.
आता अण्णा म्हणलं डबल करू आम्ही.
अण्णा आता बोलले आम्ही परत अण्णांना
काही लोक म्हणतात की काय विकास झालाच नाही त्यांच्याकडून.
झाला झाला विकास भरपूर झालाय. मावळ आजपर्यंत अंधारात होता, आता अण्णा आल्यापासून उजेड झालाय.
मी माझ्या मुलीच्या बद्दलच सांगते जरा. माझी मुलगी तळेगावला कॉलेजला जाते.
पुढे, पुढे.
हा.
माझी मुलगी तळेगावला कॉलेजला जाते.
कितवीला आहे?
आता 13वीला आहे.
13वीला आहे?
हो. आणि ती एक दिवस बस स्टॉपला, कॉलेज सुटल्यानंतर बस स्टॉपला 1 वाजल्यापासून STचा वाट बघत होती, तर रात्रीचे 7 वाजेपर्यंत वाट बघत होती, ST आली नाही. ती डेपोमध्ये फोन करायची, सगळं करायची. 7 नंतर मग आमच्या STचा टायमिंग हुकल्यानंतर ती घाबरली. 3 मुली होत्या आमच्या इकडच्या. आणि मग त्यानंतर मग त्या घाबरल्यानंतर मग त्यांनी घरी फोन केला का आम्हाला यायला काही सोय नाहीये. मग आमच्या घरच्यांनी अण्णांना फोन केला की आमच्या मुली इथे अशा अडकलेल्या आहेत, त्यांना काही यायची सोय नाहीये. मग अण्णांनी एकच फोन केला, 5 मिनिटात मुलींजवळ ST पोचली. आणि त्यांनी असं सांगितलं की मुलींना त्यांच्या आई वडिलांसोबत पोचवायचं.
देऊन सांगितलं त्यांनी?
हो.
बरं, म्हणजे STची सोय त्यांनी
त्यांनी लगेच 5 मिनिटात STची सोय करून दिली.
आता चालू आहे का ST?
हो, आता ST चालू आहे.
आता मुलगी तुमची वेळेवर
वेळेवर घरी येते. हो.
नमस्कार, मी सुवर्णा विकास पाटकर. आज आमदार साहेबांनी आमच्यासाठी मशीन क्लास आणले. मी फक्त घरामध्येच असायची, मी कुठं घराबाहेर नाही काय नाही. मी एक एकल भगिनी म्हणून आहे. आजपर्यंत सगळी विधवा वगैरे असं बोलतात, पण अण्णांनी ना आजपर्यंत कधीच एकल भगिनी हाच विचार केला, विधवांचा विचार केला नाहीये. आणि आज त्यांनी मशीन क्लास शिकवले गावामध्ये. आज मी माझ्या पायावरती उभी आहे. मी माझ्या स्वतःच्या शिवते आणि दुसऱ्यांच्याही ब्लाऊज शिवते. आज त्याच्यावरती मी माझे घर चालवते. आज अण्णांनी आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे.
गावामध्ये
आणि आम्हाला मशीन वगैरे सगळं दिले अण्णांनी. हो.
किती लोकांना मशीन मिळाली?
सगळीकडेच दिले आहेत मशीनी.
तुमच्या गावात किती मिळाली?
विधवा महिलांना सगळ्यांना दिलेले आहेत.
सगळ्यांना मिळाली.
हो.
सगळ्या गावामध्ये?
हो.
बरं. गावामध्ये किती मशीन ऑलमोस्ट गावामध्ये मिळाली?
गावामध्ये ना 5-6 जणींना अशा मशीनी दिलेल्या आहे. विधवा महिलांना आहे ना, ज्या विधवा असतील त्या हाता म्हणजे त्यांच्या हाताने मशीन क्लासवरती ब्लाऊज वगैरे शिवून आज त्यांचा रोज म्हणजे किती झालेलं आहे, 400-500 रुपये, म्हणजे डिझाईनचे ब्लाऊज, साधे ब्लाऊजचे 250-300 रुपये झालेले आहे. मग ती महिला आहे ना स्वतःचं कुटुंब भागवीन म्हणून तिने कुठं हात पसरावा नाही म्हणून ही पण काळजी घेतली भावाने की हे सुनील अण्णांनी ही काळजी घेतली की ही महिला कुठं जावं नाही, हिनीच तिच्या हक्काने तिच्या स्वतःचं कुटुंब भागावा आणि ना कुटुंबाची तिची काळजी घ्यावा. तिच्या पोरांना 2 रुपये द्यायची सुद्धा कुणाला नको येवायला, ती स्वतः तिच्या पोरांचं भागवेल.
लोक म्हणतात की विकास काय दिसत
नाही नाही, छान छान विकास चालू आहे त्यांनी भरपूर. आणि मी सुद्धा म्हणजे कधी बरी अण्णांक गेले, माझ्या भावाक गेले ना, तर मला निधी लागला ना तर ते एका शब्दावरती निधी टाकलेला आहे मला. हा, 10 लाखाचा सुद्धा निधी टाकलेला आहे त्यांनी. आणि ना डीपी म्हणून अशी पाण्याची जाळली ना, त्या निमित्ताने सुद्धा मी गेलेली, तर दुसऱ्या दिवशी डीपी पण आलेली. ज्यांचं काम झाले म्हणून मी बोलते तसं, म्हणजे मला बोलायचं हे नाही असं. आणि इथं पाण्याचं काम पण आमचं छान आहे. असं पाण्यावाले पण आहे ना इथं भारी काम करतात ते. आमचं 4-4 5-5 टाइम पण पाणी येते आमच्या नळाला. का तर इतकी काळजी घेतात ना, कंचच का याला सुद्धा आहे ना, गावात काही कार्यक्रम असू दे, इतकं भारी मामा काम घेतात ना, मारुती पुढे इतकं भारी काम करतात ना, आतापर्यंत त्यांच्याबद्दल कुणी बोललं नाही. बरं मी बोलते का तर ते ना पाणी छान पाणी सोडतात ते, म्हणजे गावात. हा, जे अण्णा काम करतात ना तसे त्यांचे कार्यकर्ते पण चांगले काम करतात ते.
म्हणजे ग्रामपंचायतचं जरी झालं तरी त्यांचे त्या लेवलने काम करत असेल बरं, त्यांची पण काळजी म्हणजे छान आहे. म्हणजे महिलांची काळजी घेतात आणि कुठं डोक्यावरती हांडा महिलांना सुद्धा आणायची गरज नाही, इतकं पाणी फुल येते, म्हशी बिशी जागे आहे, गुरं बिरं सगळं जागा हे सगळं अण्णांनी म्हणजे पाण्याच्या याने विकास झालेला आहे.
माझं नाव इम्मल विठ्ठल वाडेकर, गाव वाहानगाव. हायस्कूलची दायशी मुलं आहे ना, त्यांची परीक्षेला जायला वडगावला लय फार अडचण व्हायची त्यांची. का मग कुणीतरी नातेवाईक शोधायचं, मग त्याच्या इथं नेऊन ठेवायचं, मग त्यांनी नाही नाही म्हणायचं, पण आपण जबरदस्तीने त्याच्या इथं आमची मुलं नेऊन ठेवायची परीक्षापुरती. पण ती आमची अडचण अण्णांनी सोडवली.
काय केली अडचण?
मुलांना इथं शाळेपाशी गाडी आणणार आणि मुलांना नेणार वडगावला परीक्षाला आणि परत आमची मुलं हाय तिथं आणून सोडणार हायस्कूलपाशी.
ही सोय.
माझे नाव केतकी उमेश वाडेकर. आमच्या शाळेत पहिले STच्या मुलांना जायला 4 वाजता सोडलं जायचं. STची व्यवस्था नव्हती त्यावेळेला. शाळेतले मुलं आहे ना, 7-7 पार अंधार पडायचा तरी मुलं इथे असायची. 1-2 वेळेला अण्णांना डायरेक्टली ना फोन केला तर अण्णा आता डायरेक्टली ना स्वतः लक्ष घालतात की ST किती वाजता येते आणि किती वाजता नाही. आणि आता विद्यार्थी स्वतःहून आहे ना, आता प्रचाराला ज्या वेळेला अण्णा आलते ना त्यावेळेला पण मुलं बोलत होती की किती काही झाले तरी आपलेच अण्णा निवडून येणार. आणि अशी मुलं बोलतात की ना फक्त अण्णा आमचे, बाकी कोणाचेच नाही. प्रत्येक मुलगा मुलगी आपले भाऊ, काका, चुलते किंवा स्वतःचे वडील म्हणूनच त्यांना संबोधतात. आणि आता आमच्या शाळेचं पण झालेलं आहे, परत मंदिरात, गावात. आणि मेन पॉईंट जिथे लोकांना पैसे नव्हते खर्च करायला आरोग्यासाठी, मग त्याच्यासाठी आता त्यांनी 5 लाखांपर्यंतची सोय केलेली, मोफत विमा. परत येथे काने येथे खूप मोठं रुग्णालय काढले, परत लोणावळ्यात. त्याच्यामुळे लोकांना खूप फायदे होतात आणि त्यांना जे गरीब आहेत त्यांना खूप गरजू व्यक्तींना पण खूप मदत होते. त्याच्यामुळे लोक सगळेच बोलतात किती पण काही झालं तरी ह्या वर्षी पण आणि पुढचे अजूनही 5 वर्ष अण्णाच येणार आणि अण्णाच प्रचारात.
अशा प्रकारे या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत की सुनील शेळके यांनी वाहानगाव असेल किंवा आंदरमावचा भाग असेल तर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे इथलं मंदिराचं काम असेल की तिथं दिवसाही जाणं शक्य नव्हतं, ते आता रात्रीसुद्धा लोक व्यवस्थित तिथं जाऊ शकतात, अशा प्रकारचे काम सुनील शेळके यांनी केलेले आहेत. प्रत्येक घर तिथं रोड, घर तिथं नळ, अशा पद्धतीने सुनील शेळके यांनी ठिकाणी काम केलेले आहे, अशा लोकांच्या इथं माहिती देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी जे लोकांना शिलाई मशीन असेल किंवा व्यवसायासाठी जे काय त्यांना प्रशिक्षण असेल तर ते प्रशिक्षण या ठिकाणी सुनील शेळकेंच्या मार्फत त्यांना मिळालेलं आहे, ही या ठिकाणी सांगितले. त्याचप्रमाणे दहावीच्या मुलांना आपलं जे केंद्र आहे ते वडगाव मावळ या ठिकाणी असतं, पण त्या ठिकाणी त्यांना वनवन करावं लागायची. पण या जेव्हापासून सुनील शेळके निवडून आलेले आहेत तेव्हापासून आमची मुलं इथून जातात आणि परत आपल्या संध्याकाळी संध्याकाळी आपल्या घरी येतात, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी या महिलांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे येत्या 20 तारखेला सुनील शेळकेंना इथलं मतदान पडणार की आणखी कोणाला पडणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे येत्या 23 तारखेला मावळचे शिलेदार अर्थात आमदार कोण होणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं होणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, वाहानगाव.